रोया, अरे चल की जाऊया कुठेतरी फिरायला भावा.
कुठं जातोस पावसात पाण्यात? तुला काय सुचते सर?
अरे ती शिराळा थप्पी थप्पी बघायला.
आता आता अरे वाजले किती बघ की बाहेर.
हो अरे यात्रा आहे मंगळवारची भावा. बारा वाजले, पोचल की आपण एक दोन तासात. चल जाऊया, काय म्हणतोस?
मी आहे आज मोकळा, जाऊया.
चल जाऊया जाऊया, चल बघूया नागपंचमी तिकडची कशी असते ती, आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवूया नागपंचमी कशी असते तिकडची.
चल काय चालतं, जाऊ मग, जाऊ जाऊ, चल बघ नियोजन लाव.
जाऊया, चला चल जाऊया. अंबाबाईच्या नावाने,
चांग भले,
अंबाबाईच्या नावाने.
चांग भले.
तर मित्रांनो, आता फायनली आपण पोचलेलो आहे बत्तीस शिराळ्यात. आपला अजय गोंधळी यांची गाठ झालेली आहे. हे बघा, हे पण आलेले आहेत आपल्याला, हे इथं भेटलेलं आहे आपण. चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया भावानो, चला.
महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा हे एक तालुक्याचे ठिकाण आहे. शिराळा तालुक्याची ओळख प्रामुख्याने त्यांच्या नागपंचमीच्या परंपरेमुळे आहे. येथे नागपंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि परंपरेनुसार साजरा केला जातो, जिथे जिवंत नागाची पूजा केली जाते. शिराळा हे सांगली जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात वसलेले आहे. कृष्णा नदी आणि वारणा नदीच्या खोऱ्यात हा प्रदेश येतो. शिराळ्याची नागपंचमी जगभरात प्रसिद्ध आहे. येथे हजारो वर्षापासून नागांना पकडून त्यांची पूजा करण्याची आणि नंतर त्यांना पुन्हा निसर्गात सोडण्याची परंपरा आहे. ही परंपरा वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने अनेकदा चर्चेत राहिली आहे, परंतु स्थानिक लोक याला त्यांची धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख मानतात. शिराळ्यातील अंबाबाई मंदिर हे गावाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. नागपंचमी उत्सवात जिवंत सापांना पकडण्यापूर्वी गावकरी अंबाबाई देवीची कौल परवानगी घेतात अशी श्रद्धा आहे. गावातील लोक मानतात की केवळ शिरा शिराळ्याचे स्थानिक लोकच साप पकडण्यास पात्र आहेत आणि हे सर्व अंबाबाईचा आशीर्वाद आहे. काही आख्यायिकानुसार नागपंचमीच्या परंपरेची सुरुवात झाली तेव्हा गोरक्षनाथ महाराजांनी महाजन कुटुंबाला आशीर्वाद दिला, ज्यात अंबाबाई देवीचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी सापाची मिरवणूक काढव्या काढण्यापूर्वी सर्वप्रथम गावदेवी अंबाबाईचे आशीर्वाद घेतले जातात. ही मिरवणूक अंबाबाई मंदिरापासून सुरू होते. देवीचा आशीर्वाद मिळाल्यानंतर सापाची पूजा आणि मिरवणूक केली जाते. अंबाबाई देवी ही शिराळा गावासाठी एक महत्त्वपूर्ण संरक्षक देवता मानली जाते आणि तिच्या मंदिराचे स्थान गावाच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनात मध्यवर्ती आहे. नागपंचमी उत्सवाच्या परंपरेत आणि यशस्वीतेत अंबाबाईचा आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
तसेच या गावाचे नाव बत्तीस शिराळा पडण्यामागे असे म्हटले जाते की ते बत्तीस लहान गावांनी वेढलेले होते, जे एकेकाळी एक महत्त्वाचे बाजारपेठेचे केंद्र होते. असं मानलं जातं की सुमारे दहाव्या शतकात नाथ संप्रदायाचे एक महान संत गुरु गोरखनाथ महाराज शिराळा परिसरात आले होते. त्यांच्या भेटीदरम्यान त्यांनी गावातील महाजन कुटुंबाला आशीर्वाद दिला.
काय आहे, काय आहे? हा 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 हा
ए नको.
मला काय माहिती अजिंक्य तारावाला कुठे.
त्याला करू दे.
खरं खरं सांगायचं, कोणाकोणाची चिमणी उडून गेली हात करायचं आपल्या लाडक्या चिमणीसाठी. चला हात वर म्हणून हात वरती एक चिमणीसाठी.
अहो ज्याची होती त्यानं जाणली, अहो ज्याची होती त्यानं
चला तर कोणाची उडून गेली हातवर हात वरती.
आज वायाला गेली.
Mangesh, Mangesh.
जोया बोलते.
नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा भावानो, आणि चॅनलला भरपूर सपोर्ट करा. तसेच भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद.